तर फायनली आम्हाला वारूळ सापडलेला आहे आणि आम्हाला खूप आनंद होतोय. तर आम्ही बघतोय आता.
तर हर हर महादेव, ओम नमः शिवाय. तर नागपंचमीची पूजा पहा, नागनरसोबा पूजन आणि नागदेवतेची पूजा कशी करतात. या दिवशी आवर्जून झोका खेळला जातो. तसेच आमच्याकडे ना लहान मुलं पतंगही उडवतात. तर हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर ही पहा नागपंचमीच्या दिवशी आमच्याकडे आवर्जून काढली जाणारी मेहंदी आहे. तर बघा माझी मेहंदी कशी रंगली आहे. तर इथे मी माझं सगळं आवरलेलं आहे आणि इथे मी देवपूजा वगैरे करून झाली. देवपूजा झाल्यानंतर इथे नागनरसोबाची पूजा मी घरीच मांडली होती. ही घरची पूजा झाल्यानंतर मी जाणार होते तिकडे बाहेर वारुळाची पूजा करण्यासाठी. पहा गोकर्णीच्या झाडासाठी आज आवर्जून अगदी 4-5 फुले आली होती. आणि मी सांगितलं जसं की आवर्जून नागपंचमीला आमच्याकडे मेहंदी काढतात. तर हा आहे नैवेद्य. नैवेद्य बनवण्यासाठी शेंगदाणे, हरभऱ्याची डाळ आणि गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे आहे ज्वारीच्या लाह्या, त्या पण नैवेद्य म्हणूनच देतात वारुळाला नेण्यासाठी आवर्जून. तर इथे मी वस्त्रमाळ केली होती खास नागनरसोबासाठी. यानंतर तयारी चालू होती वारुळाला जाण्याची. घरीच पूजन वगैरे झाल्यानंतर मी आणि माझी मैत्रीण निघणार होतो वारुळाचं दर्शन घेण्यासाठी किंवा वारुळाची पूजा करण्यासाठी. इथे पहा हे गोकर्णीचे फुलं मी इथे वाहते आपल्या या देवासाठी पण आणि नागनरसोबासाठी पण. आज ना 4 फुले आली होती गोकर्णीच्या झाडाला. तर इथे मी लाह्या पण ठेवलेल्या आहेत. लाह्यांचाही खूप मान असतो. तर चला आपण निघूया वारुळाला.
मी आणि शिल्पा चाललोय वारुळाला. आम्ही चाललोय. माझ्याबरोबर शिल्पा पण आहे, माझी फ्रेंड, तुम्ही तिला ओळखताच. तर आम्ही दोघी चालत चाललोय. तर आम्हाला एक मोठं आव्हान आहे की वारूळ शोधायचं आहे फर्स्टली, मग त्यानंतर त्याची पूजा होणार आहे. तर आम्ही असं शोधत शोधत चाललोय वारूळ. तुम्ही बघा आता आम्हाला वारूळ सापडतंय का पुण्यामध्ये. शोधत शोधत इकडून चाललोय आता वारूळ शोधायला.
पावसाळ्यात कुठं वारंवार दिसणार आहे? हे बघ, ते सापडलं, चल.
हा हा सापडलं, वा! आणि आम्हाला वारूळ सापडले, खूप आनंद होतोय. आम्ही खूप चालत फिरत आलोय. हे पहा खूप छान मोठे मोठे आहेत.
हे बघ, हे पण.
इथं एक आहे, परत इथं एक आहे, बघू शकताय तुम्ही. हे बघा 3 सापडले, 1 2 आणि हे 3.
ते नाते ना डोक्यात पण पाय ठेवून.
इथं एक आहे, हा तिथं आहे ना, ते जाऊया सपायचं. तर फायनली आम्हाला वारूळ सापडलेला आहे आणि आम्हाला खूप आनंद होतोय. तर आम्ही बघतोय आता, अडचणीत जायला नको म्हणून. हा रस्त्यावरच वारूळ. आणि हे पहा, हे अशा प्रकारचे दगड आहेत आणि ह्याला आम्ही फसलो आहे. फायनली हे वारूळ नाहीये, तर आम्ही खूप फसलो आहे. ही दगड आहेत त्यालाच, लांबून असं वाटतं की हे वारूळ.
वारूळ आहे का? खूप छान वास येतोय भाताचा ह्या. मावशी, इथं आहे का वारूळ? वारूळ आम्ही आलो इथं, मावशींना विचारतोय वारूळ कुठे आहे, आम्हाला वारूळ सापडत नाहीये. मावशी बघा किती छान हिरव्यागार भातामध्ये खुरपत बसलत. मावशी, कुठे आहे वारूळ? हम्म. तर पहा, इथे आता आम्ही आलो आहे, आम्हाला काही वारूळ सापडलं नाही म्हणून आम्ही इथेच देवीची पूजा करतोय. तर हे मंदिर आहे देवीचं, तर इथेच आम्ही आता पूजा करतोय. तर इथे साधी सिंपल आम्ही आपली देवीची पूजा केलेली आहे.
तर अशा प्रकारे वारूळ शोधून शोधून अगदी 1.5 तासानंतर आम्ही आमच्या घरी आलो. तर वाटेत येतानाच आम्हाला या आंटी भेटल्या, आंटी आल्या होत्या आमच्याकडे. तर घरी आल्यानंतर ही नागोबाची पूजा मांडतोय आणि पूजा मांडण्यासाठी मला Shivanshने खूप हेल्प केली बरं का. तर अशीच लहान मुलांनाही हेल्प करायला द्या, जेणेकरून त्यांना अध्यात्माचं आवड निर्माण होईल आणि ते जे क्वेश्चन्स वगैरे विचारतात ना, आज ह्याचीच पूजा का करायची, नागपंचमीला नाग देवता आहे म्हणून, हे जे माहिती वगैरे त्यांना भेटते ना, त्यातूनच त्यांचं ज्ञान वगैरे वाढतं आणि आपल्या सणांची ओळख होऊन जाते लहान मुलांना पण. आणि अगदी पहा मनोभावे Shivanshने हे जे आहे नागोबाचं चित्र काढलं होतं, तो तांदळाने हे सगळं काढतोय. पहा किती मन लावून करतोय तो ही पूजा. आणि अशा प्रकारे त्याचं त्याने स्वतःनीच हे सगळे मला नागोबा वगैरे काढून दिले. आणि यानंतर मी याची पूजा केली. वस्त्रमाळ वगैरे अर्पण केल्यानंतर आमच्याकडे ना 5 तर आमच्याकडे भावाच्या उपवासा दिवशीच वारुळाची पूजा केली जाते आणि दुसऱ्या दिवशी हा फक्त वारुळाला जाऊन नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्यासाठी पुरणाचे दिंडे हे बनवतात आणि आजच्या दिवशी लाह्या आणि तसेच ते पीठ, शेंगदाणे आणि त्यामध्ये हरभऱ्याच्या डाळीचा हा नैवेद्य असतो. तर इथे पहा, शिवांचं नागोबाचं चित्र बनवून झालेलं आहे. चला तर मी आता पूजा करायला घेते. तर शिवांशनीच फुले वगैरे तोडून आणली होती म्हणून त्यालाच वाहायची होती ही फुले देवासाठी. यानंतर तो शंख वगैरे वाजवणार. त्याची त्याची स्वतःची पूजा झाली की नंतरच तो मला पूजा करायला देतो. पहा किती छान शिवांशने पूजा मांडली आहे, अगदी मनोभावे.
तसं हसून बाळा जय बाप्पाला.
तर आजच्या दिवशी वारुळ पूजन आणि नागदेवतेचं पूजन करण्यासाठी खूपच मान असतो. यासाठी सर्वप्रथम मी हळदी कुंकू वगैरे वाहिलं. गोकर्णीचं फुले ऑलरेडी शिवांशने वाहिलं होतं. मी वस्त्रमाळ वगैरे वाहिली, मी वारुळासाठीच बनवली होती. पण काय करणार ना, पुण्यामध्ये कुठं मला वारुळ सापडायला गेलं आहे. तरीही खूप शोधून आलो, अगदी 1-1.5 तासाच्या अथक परिश्रमानंतरही आम्हाला सापडलंच नाही फायनली. मग घरीच हे बनवून पूजा करतोय. तर देवाला आम्ही असं म्हणतो, लांडोबा पुंडोबा, जिथे माझे भाऊ असतील तिथे त्यांना सुखी ठेव. तर अशा प्रकारे आमच्याकडे हे 5 दोऱ्यांचं हे 5 दोरे 5 वेळा वेढा मारून हे अर्पण करतात वारुळाच्या तिथे पूजा करतात. तर मी घरीच वाहते. हा पहा, हा प्रसाद बनवलेला पीठ, दूध आहे, ज्वारीच्या लाह्या आहेत, पिठामध्ये शेंगदाणे, हरभऱ्याची डाळ आहे. हा सगळा प्रसाद केला आणि हे नागनरसोबाची पूजा अगदी मनोभावे केलेली आहे. देवाला म्हटलं मानून घे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो thanks for watching. आणि ही पहा मी काढलेली ही अशी मेहंदी. अशा प्रकारे मी संध्याकाळी मेहंदी काढली होती आणि शिवांशलाही त्याच्या हातावरती काढायची होती, म्हणून पहा मी शिवांशच्या हातावरती पण अगदी छोटीशी मेहंदी काढली, जेणेकरून त्याच्या स्कूलमध्ये अलाव नाही आहे, पण अगदी त्याची इच्छा पूर्ण व्हावी म्हणून. आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट करा.